नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे तुमचं माझ्या आत्ताच्या ब्लॉगमध्ये. तर कसे, मस्त ना? तर अं, आता पण काम शोधाय चालते आता. तर एक मिनिट हा, कॉल येतोय मला. हाय, हॅलो, नमस्कार. तर बघू शकता, मी चालले गावाकडे आता. एवढा प्रयत्न करून पण जॉब नाही भेटला मला आणि कोण्या कुत्र्याने माझी मदत पण केलेली नाही. कोणी कोणाचं नाही तर पळून चुकलं. येईल माझा पण एक दिवस. ज्या लोकांनी मला एवढं तोडून बोलले, जे लोकांनी मला म्हणजे मदत करताना चिडचिडपणा केला, माझ्या मजबुरीचा फायदा घेतला, बोलून चारून सारलं, ज्यांच्याकडे प्रॉपर्टी आहे ती माजुरीवाणी बोलते, आमच्याकडे हे आहे, आमच्याकडे ती आहे, आम्ही लय भारी कपडे घालतो, आम्ही लय असलं राहतो, आम्ही लय तसलं राहतो, त्यांना पण एक दिवस दाखवून देईन. माझ्याकडे कुठला पर्याय नाही आता, पण एक गावाकडं काम करणे आणि यूट्यूब चॅनल चालवणे, जे आहे ते खाणे आणि राहणे, आता एवढंच आहे माझ्याकडं. आणि कुणीच माझी मदत करणार नाही, अगर कोणी मला देणार नाही, काहीच नाही. आणि बघितलं बाहेर येऊन, एवढे लोक म्हणले आम्ही इथं मदत करू, तिथं मदत करू, आणि अक्षरशः कोणीच माझी मदत केली नाही. त्यामुळे मी चालले गावाकडं. परत यायची इच्छा पण नाही पुण्याला, एवढी बेजारी झाली माझी. तर मित्रांनो, बघू शकता, इकडं इकडं सामान टाकलेले. पुढं काही गाडी आहे आमच्या तिकडली, लातूरकडली. तर अं, म्हणजे माझ्या क्लासमेटची गाडी ही. मी जिथे शाळेत होते त्याची. तो अचानक पुण्यात भेट झाली. बुवा म्हणला, इथं काय काम भेट नाही ती, चल म्हणला गावाकडं. तर तो व्हिडिओमध्ये काय येऊ शकत नाही, त्याला येऊ वाटत नाही व्हिडिओमध्ये, लाज वाटते, ते जाऊ द्या. तर अं, चालले मी गावाकडं मित्रांनो. थोड्या दिवस गावाकडंच राहावं म्हणलं, आता काही जॉब भेटला नाही मला. तर अं, असतो देव कुठं ना कुठं पाठीशी, नक्कीच चांगलं होईल आज ना उद्या. पण कोणीच सपोर्ट केला नाही मला, त्याचं लय वाईट वाटतंय. चालले मी आता परत गावी, <laughs> तरी बी मी खुश आहे, आनंदात आहे. काय भेटला नाही म्हणून गावाकडे चालले होते. फ्रेंडची गाडी आली होती, त्या गाडीमध्ये चालले होते, म्हणजे सोडतो. जाता जाता अचानक पुण्यामध्ये आले आणि आज बोलावं पण वाटत नाही. खूप थकलेले आहे मी, डोकं फार जाम झाले, मनस्ताप झालाय, मनस्थिती खराब झाली. खूप काही वेळ वाटलं.
प्रयत्न करून पण यश नाही भेटल्यावर माणूस पूर्ण तुटून जातो आतून. तर आता मी पुण्याच्या बाहेर निघालेले आहे. उद्या सकाळपर्यंत पोहोचेल. भरपूर पाऊस चालू आहे, बघू शकता. तर जास्त इथं म्हणजे लोकांना व्हिडिओ म्हणजे जास्त कोणी नाही, दोघं जणच आहेत, पण ते मग त्यांना आवडत नाही व्हिडिओमध्ये यायला, त्यामुळं माझं मी बनवायले. तर जेवण नाही केलं सकाळपासून, अजून भूक लागली मरणाची, कधी जेवायला भेटते काय माहिती. तर चला भेटूया पुढच्या. तर मित्रांनो, इथे गाडी थांबलेली आहे, बघू शकताय. जाऊ द्या, कोणी कोणाचं नाही, कोणी माझी मदत पण केली नाही. चालले परत. येईल पुण्याला मी, पण आताच नाही. सध्या माझे वाईट दिवस आहे. बोलून बोलून माझं नरडं पण दुखायला लागलं ह्याला त्याला. भावांनो बहिणींनो, तुम्हाला काय सांगावं आता. लई जण माझ्या मदतीसाठी आले बरं का, पण सगळे मादरचोद लोक होते ते. एक तर असा माणूस आहे तिकडलाच आहे, माझ्या तिकडला, गावाचं नाव नाही सांगणार आणि त्याचं नाव नाही सांगणार. त्यानं माझी मदत करायची तर ठरवली आणि ज्यावेळेस मदत करायची वेळ आली तेव्हा कुत्र्यासारखं बोलला. म्हणजे असं बोलल्यावर मी कशाला त्यांची मदत मागते, आणि माझ्या घरी एवढं आहे, माझ्या घरी तेवढं आहे, मी कपडेच मळून देणार नाही, माझे कपडेच तुमच्यामुळं मळाले, असं तसं, मी यायलाच नाही पाहिजे, तुमचे मी तुमच्यासाठी कामच नाही बघायला पाहिजे होतं. करायच्या आधी आणि केली पण नाही काहीच मदत, तरी पण तो माणूस मला एवढं बोलला. अक्षरशः इतकं वाईट वाटलं मला. शेवटी माझी मनस्थिती बिघडली, मला वाईट वाटलं, मी सरळ निघून आले. आणि मला तिथे जास्त दिवस म्हणजे राह राह येणार आहे मी परत, पण आताच नाही. चांगलं काम वगैरे भेटलं ना मग, आताच येऊन काय उपयोग नाही, कारण मी बॅड एरियामध्ये होते. होईन होईन आज ना उद्या चांगलं होईन. जर आलाय तोंडातलं आलंय, तोंडातलं आलं, एवढं टेन्शन घेऊन.